शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना शिवसेना नेते एकनाथजी शिंदेसाहेब, विधान परिषद उपसभापती नीलमताई गोरे, शिवसेना प्रदेश अध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्याकडून श्री ज्ञानाई मुलींची वारकरी शिक्षण संस्थापक अध्यक्ष अनिताताई महाराज सुद्रीक पाटील यांना गौरव आध्यात्मिक सेवेचा हा भव्य दिव्य पुरस्कार प्रदान करण्यात आला श्री क्षेत्र आळंदी येथे.
अनिताताई महाराज सुद्रीक पाटील, श्री ज्ञानाई मुलींची वारकरी शिक्षण संस्था, अनिताताई यांच्या कार्यकाराचा गौरव करण्यात गेला येत आहे. तर अनिताताई ह्या जवळजवळ आपल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दोनशे विद्यार्थिनीला शिक्षण देत आहेत. तर अनेक महाराष्ट्रातील वारकरी शिक्षण संस्थेतील एक छान अशी वारकरी शिक्षण संस्था चालवणाऱ्या आमच्या अनिताताई सुद्रीक, तर ह्या महिला कीर्तनकार आहेत. महाराष्ट्रात कीर्तनकार कीर्तनकार म्हणून समाज प्रबोधन त्या करतच आहेत, परंतु विद्यार्थी घडवण्याचं असंख्य काम त्या मुलींचं काम या ठिकाणी असंख्य चांगलं करत आहात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवा अनिताताई सुद्रीक यांच्यासाठी. त्यांचाही कार्याचा गौरव आपण या ठिकाणी संपन्न करतोय. तर पुढील पुरस्कार.